आताचा ट्रेंड यंगस्टर्समध्ये पण heart attack होतो आहे, तरुणांमध्ये पण आढळतो आहे. ह्याची मुख्यतः कारणं बरीच आहेत. सर्वात महत्त्वाचं तर सेडेंटरी लाईफस्टाईल.
बसून.
सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे काय? म्हणजे आपण सगळ्या गोष्टी आपण बसूनच करतो आहे.
हां.
आपलं चालणं कमी आहे, ॲक्टिव्हिटी कमी आहे. पराग, जसं आपण बऱ्याच वेळेस मोबाईलवर असतो किंवा ऑफिसच्या कामासाठी आपण लॅपटॉपवर असतो, वर्क फ्रॉम होम कन्सेप्ट आहे.
हां. राईट.
तर आपण कुठे चालणंच विसरलेलो आहे, ॲक्टिव्हिटीच विसरलेलो आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, आपलं चालणं नसल्यामुळे रक्तचलन नाही आहे शरीरामध्ये, बरोबर? तर सेडेंटरी लाईफस्टाईल. दुसरं आहे unhealthy food choices. Unhealthy food choices म्हणजे काय करतो आपण? आजकाल खूप पिअर प्रेशर झालेलं आहे, बरोबर ना? पिअर प्रेशर म्हणजे काय? विकेंडला भेटूया आपण, कुठेतरी पार्टीला जाऊया.
पार्टी.
जंक फूड्स आपण खातो जास्त. जंक फूड्समध्ये काय आलं? पिझ्झा, बर्गर आणि फॅशन झाली आहे ना, मस्त एकदम एन्जॉय करतो आपण.
हां.
पण प्रॉब्लेम काय आहे, आपण जेव्हा जंक फूड्स घेतो ते आपण एकसारखं रिपीटेड हिटिंग करतो ऑइलचं.
हां.
रिपीटेड हिटिंग झालं ऑइलचं, त्याच्यामुळे काय होतं, ऑक्सिडेशन ऑफ फॅट्स होतात. सारखं तुम्ही ऑइल हिट करताय, ऑक्सिडाइज्ड फॅट्स तयार होतात, त्याला म्हणतो आपण लिपिड परऑक्सिडेशन.
ओके. हां, हां.
आणि त्याच्यामुळे काय होतं, आणखी ॲक्रिलमाइड म्हणून हे असतात कार्सिनोजन्स, ते पण तयार होतात.
ओके.
हायड्रोकार्बन्स तयार होतात, ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन्स. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे आपल्या शरीरावर अफेक्ट करतात, आपल्या हार्टला अफेक्ट करतात आणि त्या कॉज करतात heart attack किंवा कॅन्सर्स. ह्या सगळ्या गोष्टी खूप कॉज करतात. तर sedentary lifestyle, unhealthy food choices.
food. food.
Second is स्थूलपणा, म्हणजे ओबेसिटी आपण ज्याला म्हणतो.
हां.
ओबेसिटी, बरं, ओबेसिटी का होते? तर आपण एका ठिकाणीच बसून आहे, खाण्यामध्ये पण जंक फूड्स आहेत, ट्रान्स फॅट्स येतात त्याच्यामध्ये. Trans fats are very very dangerous. Trans fats कशा कशामध्ये असतात? घी, बटर, जे हायड्रोजनेटेड वनस्पती आहेत त्याच्यामध्ये सगळं ट्रान्स फॅट्स असतात.
ओके. हां.
आणि आपण ते एकदम चमचमीत दिसलं की आपण वी आर व्हेरी अजून मागव, अजून मागव. आणि काय होतं, लहान मुलं पण तेच करतात. लहान मुलापासून ते सुरू होतं ना, चाइल्डहूड, अरे वा चिप्स छान आहेत.
हो, आता used to झालं ते सगळ्यांना.
म्हणजे आपण प्रोसेस्ड फूड्सकडे जास्त वळलेलो आहोत, फ्रेश फूड्स नाही.
हां, याच्यावरून मला एक सांगायचं होतं की आता रिसेंट एक स्टडी मी पाहिला, I guess food फार्मर्सच मी बघितलं असेल की इंडियाचं पाम ऑइल कन्झम्पशन जे आहे ते सगळ्यात हायेस्ट आहे. आणि नंतर त्यांनी सगळं लेबल रिडिंगचं त्यांनी कॅम्पेन केलं, त्यामध्ये पाहिलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये बिस्किट, चिप्स, फ्रोझन फूड वगैरे सगळ्यामध्ये पाम ऑइल हा प्राईम इन्ग्रेडियंट आहेच आहे.
येस, इन्ग्रेडियंट आहे. सो कोकोनट आणि palm oil, this contains trans fats, also very dangerous.
पण coconut oil पण तेवढंच dangerous आहे.
So they contain trans fats.
okay. Okay.
तर मी त्याच्यावर पण पुढे येणार आहे, पण सध्या आपण मूळ विषयाकडेच वळूया की कारणं काय आहेत ह्याची. जसं मी सांगितलं आधी, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, अनहेल्दी फूड चॉईसेस आहेत, जंक फूड्स आपण घेतो आहे, स्थूलपणा. तर हा खूप महत्त्वाचा विषय आहे स्थूलपणा. बराच वेळ आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. तर स्थूलपणा का वाढतो? आपण स्थूलपणा कधी म्हणतो? बॉडी मास इंडेक्स आपण चेक करतो, BMI ज्याला आपण म्हणतो.
BMI.
तर वेस्ट सर्कम्फरन्स, BMI हा सगळ्या महत्त्वाचा आहे. वेस्ट सर्कम्फरन्स म्हणजे काय? इकडचं ढेरी जे आपण म्हणतो, तर 40 इन मेल्स पुरुषांमध्ये आणि 35 इंचीज इन फिमेल्स हा त्याचा कट ऑफ लिमिट आहे. बॉडी मास इंडेक्सचा कट ऑफ लिमिट किती आहे? 25 kg per meter square. ह्याच्यावरती आहे तर you have to be very alert, you have to be very very alert.
तो 25च्या खालीच असला पाहिजे.
Signs, warning signs 25च्या खाली पाहिजे बॉडी मास इंडेक्स.
ओके.
तर हे सगळं कशामुळे वाढतं? ह्या सगळ्या गोष्टींमुळे वाढतं. Sedentary lifestyles, weekend parties, unhealthy food choices, स्थूलपणा. दुसरं महत्त्वाचं ब्लड प्रेशर. बऱ्याच वेळेस यंगस्टर्समध्ये पण ब्लड प्रेशर खूप वाढलेलं आहे. आपल्याला आजकाल एक चांगलं आहे की जेव्हा आपण ऑफिस एम्प्लॉयमेंटला जातो कुठल्या चांगल्या ऑफिसमध्ये वगैरे, तिथे पहिलं आधी हेल्थ चेकअप केले जातात.
राईट.
आणि हेल्थ चेकअपमध्ये कळतं, अरे तुझा BP 180/100 आहे, म्हणजे जास्तच BP वाढलेला आहे तुझा, किंवा तुम्हाला शुगर आहे.
हां.
तर ते that is a very very good, what you say, good step taken by the companies की लवकर डिटेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे.
हां.
बऱ्याच गोष्टी आपल्याला कळत नसतात, त्याचे सिमटम्स नसतात, सुप्त आजार म्हणतो ना आपण लपलेले, तशातल्या गोष्ट आहेत.
राईट. हां, हां.
तर ब्लड प्रेशर पण त्यातलंच झालं, डायबिटीज पण त्यातलंच झालं. तर ब्लड प्रेशर, डायबिटीज म्हणजे शुगर वाढणं, मधुमेह ज्याला म्हणतो.
हां.
नॉर्मल आपली फास्टिंग शुगर किती पाहिजे?
बिलो 100?
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे पराग, प्री डायबिटीज आहे आणि डायबिटीज आहे.
ओके.
डायबिटीजमध्ये आम्ही काय म्हणतो, फास्टिंग 126च्या वरती, पोस्ट लंच किंवा रँडम शुगर मोर दॅन 200 आणि HbA1c आहे जो 3 मंथ्स ॲव्हरेज म्हणतो आपण, तो 6.5च्या वरती असेल तर आपण डायबिटीज लेबल करतो पेशंटला.
Okay.
पण आता जास्त जागरूकता प्री डायबिटीजवर पण आहे.
ओके.
प्री डायबिटीज म्हणजे HbA1c तुमचा रेंज जो 3 मंथ्सचा ॲव्हरेज तो खूप महत्त्वाचा आहे, तो 5.7 to 6.4 ह्याच्या रेंजमध्ये तो प्री डायबिटिक झाला पेशंट.
याच्या आतमध्ये, या रेंजमध्ये हवा. ओके.
दुसरा आहे पोस्ट लंच तुमचं 140 to 199च्या रेंजमध्ये आणि FBS तुमचा 100 10 to 125च्या रेंजमध्ये तुम्ही पकडा, हे प्री डायबिटीज आहे.
पोस्ट लंच आणि FBS? म्हणजे ओके, तो प्री डायबेटिक आहे. ओके.
पण प्रत्येक आता कसं ह्या गाईडलाईन्स ज्या असतात हे कोण ठरवतं? अमेरिकन डायबिटीज असोसिएशन किंवा युरोपियन सोसायटी गाईडलाईन्स किंवा आपले इंडियन गाईडलाईन्स पण आहेत. तर ह्यातून आपल्याला कळतं की प्री डायबिटिक आहे मी, मला कुठे काय केलं पाहिजे, त्यानुसार आपण ठरवतो त्याचं नियोजन.
राईट.
ते पुढे आपण तो विषय घेऊच समजा. तर pre diabetes, diabetes, blood pressure ह्या गोष्टी आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस, बरोबर?
राईट.
स्ट्रेस कसला आपण म्हणतो, ऑफिसमध्ये खूप प्रेशर आहे, ऑफिसमध्ये हे आहे, आणि स्ट्रेसमुळे काय होतं की आपण ते मॅनेजच करत नाही स्ट्रेस. का? कारण आपल्याला विकेंडला पार्टीला जायचं असतं, आपल्याला झोपायचं नसतं आणि आपल्याला एन्जॉय पण करायचं असतं. पण कामावर आलं की आपण स्ट्रेस म्हणतो, त्याचं डिलिंग पण कसं करायचं ते आपण पुढे चर्चेमध्ये बोलूया. पण सध्या स्ट्रेस हे खूप महत्त्वाचं रिझन आहे की आपण काम ना स्ट्रेसनेच करतो.
हे रिझन्स आहेत हे ओव्हर.
बापरे मला आता एवढं प्रेशर आहे, हे आहे, आणि त्याच्यामुळे आपण काय करतो, व्यसनांकडे वळतो. व्यसनांच्या आधी होतो, जसं आपण स्मोकिंग म्हटलं, अल्कोहोल म्हटलं. आता हे खूप महत्त्वाची कारणं आहेत. ड्रग्स म्हणा, मेट्रो सिटीजमध्ये वगैरे. तर ह्या गोष्टी आम्ही जे अचीव केलं आहे, आम्ही पण वळलो असतो ह्या सर्व ठिकाणी वगैरे.
हो, स्ट्रेस तर तिकडे जास्त होता.
स्ट्रेस तिकडेच होतो ना. मग मुलं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी ॲम्फिटामिन्स घेतात किंवा दुसरे वेगवेगळे मेडिसिन्स घेतात, चांगली झोप आणण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी वगैरे ड्रग्स घेतात.
ओके.
तर ते मुख्य कारण आहे, प्रेशर डील करण्यासाठी आपण व्यसनाकडे वळतो. तर त्याचं पण म्हणजे ह्या थोडक्यामध्ये सेडेंटरी लाईफ इंटर रिलेटेड आहे सगळं.
इंटरकनेक्टेड सगळा. हां.
त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. तर स्थूलपणा का वाढतो? आपण स्थूलपणा कधी म्हणतो? बॉडी मास इंडेक्स आपण चेक करतो, BMI ज्याला आपण म्हणतो.
BMI. राईट.
तर वेस्ट सर्कम्फरन्स, BMI हा सगळ्या महत्त्वाचा आहे. वेस्ट सर्कम्फरन्स म्हणजे काय? इकडचं ढेरी जे आपण म्हणतो, तर 40 इन मेल्स पुरुषांमध्ये आणि 35 इंचीज इन फिमेल्स हा त्याचा कट ऑफ लिमिट आहे.
हां. ओके. ओके.
बॉडी मास इंडेक्सचा कट ऑफ लिमिट किती आहे? 25 kg per metre square.
Okay.
ह्याच्यावरती आहे तर you have to be very alert, you have to be very very alert.
तो 25च्या खालीच असला पाहिजे.
These are signs, warning signs.
Okay.
25च्या खाली पाहिजे बॉडी मास इंडेक्स.
ओके.